Hello friends and rangoli likers, welcome to Sandhya's Rangoli. आज आपण एक सिंपल आणि रिअलिस्टिक रांगोळी काढणार आहोत, अगदी कमी रंगाचा आणि कमी जागेचा वापर करून. आणि ही रांगोळी काढत काढत आपण एक छानसं गीत ऐकूया. गीतकार गुरु ठाकूर यांनी शब्दबद्ध केलेलं, अजय अतुलचं अप्रतिम संगीत असलेलं आणि शंकर महादेवन यांच्या दैवी सुरातलं अगबाई अरेच्चा या चित्रपटातील गाणं आज ऐकूया. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे. तानना तानना ए तानना तानना ऊ ओ ओ ओ. आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुर त्या सांजेला कधी एकटेच झुरते. सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे.
ऋण झुणते गुणगुणते, कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते. तळमळते सारखे बापडे, न कळत का भरकटते. कधी मोहाच्या चार क्षणांना मन हे वेडे फुलते. जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, आवडे तरी भासांच्या मागून पळते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
तुम्हाला माझी ही रांगोळी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे माझे नाव. पुन्हा भेटूया नवीन रांगोळी.